गेली दोन अडीच दशकं विदर्भातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या आत्महत्या चर्चेत असताना आता काही कोरडवाहू शेतीच्या शेतकऱ्यांनी आपला कापूस विदेशात पाठवण्यात यश मिळवलं आहे. देशात कोरडवाहू शेतीतील शेतकऱ्यांना अशा रीतीनं मिळालेलं हे पहिलं यशस्वी उदाहरण असल्याचा दावा देखील केला जातोय. याद्वारे अखेर दलालांना बाजूला सारून विदर्भातील कापूस शेतकऱ्यांना आर्थिक उन्नतीचा नवा मार्ग गवसला आहे असं म्हणता येणार आहे. पाहुयात या संदर्भातला ग्राउंड रिपोर्ट.
पूर्व विदर्भातील वरोऱ्यामध्ये कापूस घेऊन आलेल्या गाड्यांचीही गर्दी. हे चित्र कुणा कृषी उत्पन्न बाजार समितीचं नसून ते आहे शेतकऱ्यांनी स्वतः एकत्र येऊन उभारलेल्या एका शेतकरी उत्पादक कंपनीच्या परिसरातील. या हंगामात या शेतकऱ्यांनी आपला कापूस चक्क चीन आणि व्हिएतनाम इथे पाठवून ज्यादा नफा कमावलाय.
शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून एकत्र येत आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आमच्या कापूस व्यापारातील नफा वाढवण्याच्या दृष्टीने काही नवीन पर्याय शोधले. त्या पर्यायाअंतर्गत आम्ही नवीन बाजारपेठ व्हिएतनाम आणि चीन इथे आम्ही तीन हजार कापसाच्या गाठी निर्यात केल्या. तर या गाठी निर्यात करताना काय झालं की आम्हाला म्हणजे प्रक्रियेतला नफा जो व्यापारी किंवा जिनर यांच्या हक्काचा होता तो नफा शेतकरी कंपनीच्या माध्यमातून आमच्या स्वतःच्या खिशात आला, शेतकऱ्यांच्या खिशात.
शेतकऱ्याच्या खिशात.
पूर्वी शेतकऱ्यांपुढे दोनच पर्याय असायचे, चांगल्या दराची वाट पाहत कापूस घरी ठेवा किंवा मिळेल त्या भावात विका. मात्र स्वतः फार्मर प्रोड्युसर ही कंपनी स्थापन करून ते आता त्यातून गाठी बनवतात आणि एक्सपोर्ट देखील करतात.
सर, घरी कापूस ठेवल्यामुळे आमचं नुकसान होत होतं. ज्याच्यामुळे जे तोटे होते की जळणे किंवा खराब होणे कापूस, अ, जमिनीला लागून खराब होणे, ह्या गोष्टी होत्या. आता त्या गोष्टी तो एक अ, नफा मिळण्याच्या उद्देशानं कमी केला आहे तो आम्ही. नुकसान होत नाही.
आणि बाहेर पडेल भावात विकले तर नु- नुकसान होतं.
पहिले दोनशे ते तीनशे रुपये मार्केटला जसा भाव असला तसा विकता येत होतं. आता त्याच्यामुळे ते विकताची गरज पडली नाही. आम्ही गाठी बनवल्यामुळे ते आम्हाला त्याचं लोनही मिळतं त्याच्यावर. त्याच्यामुळे आम्हाला कमी भावाने विकायची गरज नाही. तोच आमचा तीनशे चारशे रुपयाचा फायदा होईल.
स्वतःची कंपनी उभारल्यानं दलालांपासून सुटका तर झालीच आहे, शिवाय अन्य कित्येक छोटे मोठे लाभ शेतकऱ्यांना मिळतात.
यापूर्वी बाहेर आम्ही माल जेव्हा विकायचो तर आम्हाला जवळपास प्रति शेकड्यामागं साडेतीन रुपये व्यापाऱ्यांना द्यावं जास्तीचे द्यावं लागत होते. शिवाय वजन वजनामध्ये तूट यायची, प्रति क्विंटल एक ते दीड दीड किलो. तर तो एक फायदा झाला आमचा. इथं आम्हाला वजनाची हमी आहे, भावाची हमी आहे. शिवाय आम्ही इथं माल आणून ठेवल्यानंतर आम्ही बाहेर जरी गेलो तरी आम्हाला त्याची चिंता नाही आहे. शिवाय इथे आम्हाला नगदी चुकारावरती कटणी द्यावं लागत नाही, पाहिजे तेव्हा पैसे मिळतात. बाहेर सात ते एकवीस दिवसपर्यंत लागत होते, तेही जर गरजेनुसार मागितले पैसे दोन टक्के जास्तीचे त्यांना द्यावं लागत होते. त्याच्यामुळे हा एक आमचा फायदा झाला.
या पद्धतीनं शेतकऱ्यांनी आपली फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन केलेली आहे आणि ते आता आपला कापूस विदेशात पाठवत आहेत आणि त्याशिवाय त्यांना अन्य छोटे छोटे कितीतरी फायदे मिळत आहेत. विदर्भातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा नक्कीच नवीन मार्ग आहे. वरोरा येथून संजय तिवारी, N D T V Marathi.